उपक्रम कोणता उपक्रम? चालता बोलता. छान, सर्वांचं चालता बोलता उपक्रमामध्ये हार्दिक स्वागत. आपल्याला नियम माहिती आहेत, तुम्हाला मी सांगतो. आपण दररोज फळ्यावर पाच जनरल नॉलेजचे प्रश्न देत असतो आणि ते तुम्ही रोज लिहून घेता. कोण कोण लिहून घेता? व्हेरी गुड, सर्वजण लिहून घेता. आता एक माझ्याकडे तुमच्यातलीच वही आलेली आहे. आपण या एक डिसेंबरला सुरू केलेला उपक्रम आहे. आज आपल्याला सहावा दिवस आहे. तर आपण रोज लिहिलेले प्रश्न हे पाच पाच प्रश्नांचा ड्रॉ आज होणार आहे. जो लगातार एक मुलगा किंवा मुलगी कंटिन्यू तीन प्रश्नाचं उत्तर देईल त्याला हे दहा रुपयाचं नाणं जागेवर बक्षीस मिळणार आहे. किती रुपयाचं नाणं आहे? दहा रुपयाचं नाणं आहे हे, जे की जागेवर मिळणार आहे. कोण घेतो बघ, आजचा विजेता कोण ठरतं? चला तर मग सुरू करूया चालता बोलता उपक्रम. आता तुमच्यासाठी ज्याला येतं त्यानंच फक्त हातवर करायचं आहे.
मी मी करायचं नाही हा?
हा, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
पूर्ण.
हात वर करायचं आहे फक्त. आणि जर त्यांनी म्हटलं मुलाला विचारायचं तर मुलाचा पहिला राऊंड सुरू होईल.
मुलं आहे का मुली आहे? मुलं मुलं.
हा, तर आता व्हेरी गुड, छान. किती वर्गात बाळा तू?
टाळ्या.
हा, वर्ग तिसरा. अगदी पहिला प्रश्न उत्तर बरोबर झाले, जोरदार टाळ्या.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
बरं बाळा, आता याला आता याच्या बाद मुलीला संधी राहील ना, याला तीन प्रश्न विचारले जाणार. जर यांना तिन्ही प्रश्नाचे सलग उत्तर दिले तर त्याला काय मिळणार आहे? दहा रुपयाचं नाणं जागेवर बक्षीस. सर बाळा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. तयार आहे तू? तयार आहे. बरं, महाराष्ट्र दिन व कामगार दिन केव्हा साजरा करतात? तू बसा. महाराष्ट्र दिन व कामगार दिन केव्हा साजरा करतात? एक मिनिट, जोरदार टाळ्या.
टाळ्या.
दोन्ही प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले आहेत. आता जर तिसरा प्रश्न उत्तर बरोबर दिलं तर हे तुम्हाला मुलींसाठी आहे. विधानसभेचे सदस्य संख्या किती आहे? नागवे सर विचारतील कोणत्या मुलीला विचारायचं. मुलींचा संधी आला. हा टर्न मुलीकडे आला, मुलांचं समजलं, मुलांच्या वेळेस संधी हुकली.
रेणुका.
रेणुका उभी राहा बाळा. विधानसभेचे सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. अगदी बरोबर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं आहे. प्रश्न पाहिला तुझ्यासाठी, काटकोनाचे माप किती अंश असते? बघू आपण. हा, नव्वद अंश, बरोबर.
टाळ्या.
जोरदार टाळ्या. पहिला प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी बरोबर दिला आहे. पुढील दुसरा प्रश्न आणि तिसरा प्रश्न उत्तर देईल का आपण बघूया. तर त्यासाठी दुसरा प्रश्न बघू. मानवी शरीरातील हाडांची संख्या किती असते?
दोनशे सहा. अगदी बरोबर. दोन प्रश्नाची उत्तर बरोबर दिली आहेत. हा, का वाटतं तुम्हाला की तिसऱ्या प्रश्न उत्तर बरोबर देईल का? हे दहा रुपयाचं नाणं जिंकेल का? बघू मग आपण. आता चुरस वाटली आहे आणि शेवटची संधी आहे आणि इथे ही स्पर्धा संपणार आहे. जर हिने उत्तर दिलं ते दहा रुपयाचं नाणं जागेवर बक्षीस. दिलेल्या पंचवीस प्रश्नापैकीच विचारत आहे, कोणते नवीन नाही. शेवटचा आणि अंतिम प्रश्न. तुम्हाला काय वाटतं, जिंकाल? बरं, बघू आपण. महाराष्ट्राची उपराजधानीचे नाव काय? नागपूर. नागपूर. रुपयाचं नाणं मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांना विनंती करतो, त्यांनी तिला द्यावं. आजची पहिल्या चालता बोलता उपक्रमाची मानकरी विजेती. जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. छान छान छान, शाबास शाबास शाबास, छान छान छान, शाबास शाबास शाबास. आजचा चालता बोलता कार्यक्रम पुढच्या शनिवारी परत होईल. आजचे पाच प्रश्न आणि पुढच्या शनिवारपर्यंतचे प्रश्न विचारात घेतले जातील आणि या पद्धतीनं पुढच्या वेळेस कोण जिंकत बघू. परत पुढच्या दहा रुपयाचं नाणं. धन्यवाद. या ठिकाणी सुंदर अशी स्पर्धा.